नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज मी आपणासाठी घेऊन आले आहे भीम जयंतीनिमित्त sutrasanchalan. आपण जर माझ्या चॅनलवर प्रथमच आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबतच बेल आयकॉनला हिट करायला पण विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरू करूया. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते जो माणूस पिणार तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, अशी भीम गर्जना करून शिक्षणाची महती सांगणारे विश्ववंदनीय महामानव, ज्ञानपंडित, युगपुरुष तसेच युगप्रवर्तक, दीनदलितांचे कैवारी, कोटी कोटी कुळांचे उद्धारक व अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजेच भारतरत्न डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, अर्थातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. दीनदलितांचे कैवारी म्हणजे बाबासाहेब, दीनदलितांचे कैवारी म्हणजे बाबासाहेब, माणसाला माणूस म्हणून जगायला शिकवणारे बाबासाहेब, गुलाम बनून न जगता स्वाभिमानाने जगायला शिकवणारे बाबासाहेब, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणजेच बाबासाहेब, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणजे बाबासाहेब. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे प्रेरक, उद्धारक व तारक शक्ती होय. भारताच्या पावनभूमीवर देशासाठी व समाजासाठी अहोरात्र कार्य करून सामाजिक बांधिलकी व राष्ट्रनिष्ठा जोपासणाऱ्या थोर महापुरुषांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव अग्रस्थानी घेतले जाते. डॉक्टर बाबासाहेब हे अष्टपैलू व्यक्तिमत्व होते. त्यांना प्रत्येक क्षेत्रात परिपूर्ण ज्ञान होते. त्यांच्या प्रेरक व स्फूर्तिदायक स्मृतींना वंदन करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने उपस्थित सर्व मान्यवरांचे मी श्री सौ मनपूर्वक स्वागत करतो, स्वागत करते. यानंतरचा टप्पा म्हणजे अध्यक्षीय निवड. ज्यांची उपस्थिती वाढवितो आजच्या कार्यक्रमाची शान, ज्यांची उपस्थिती वाढवितो आजच्या कार्यक्रमाची शान, स्वीकारूनी आमुची विनंती, आपण भूषवावे अध्यक्षस्थान, आपण भूषवावे अध्यक्षस्थान. विद्यार्थी मित्रांनो, योजिलेले कुठलेही कार्य असो अथवा कार्यक्रम, ते सिद्धीस जाण्यासाठी सर्व श्रेय त्या कार्यास अथवा कार्यक्रमास लाभलेल्या सारथ्यासच जात असते. म्हणून आजच्या कार्यक्रमाचे सारथ्य म्हणजे अध्यक्षस्थान आपण सर्वांना सुपरिचित असलेले असलेल्या व आपल्या स्नेहपूर्वक विनंतीस मान देऊन कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहिलेल्या आदरणीय श्री सौ यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते विनंती करतो. त्यानंतरचा टप्पा म्हणजे दीप प्रज्वलन किंवा प्रतिमा पूजन. कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना मी स्नेहपूर्वक विनंती करतो विनंती करते की त्यांनी त्यांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करावे व अज्ञानाच्या बंदिस्त कवाडांना ज्ञानरूपी प्रकाश देऊन अज्ञानास दूर सारावे. सुमंगल वातावरणात सुमंगल वातावरणात समईच्या उजळल्या वाती सुमंगल वातावरणात समईच्या उजळल्या वाती मान्यवरांनी शुभ हस्ते मान्यवरांनी शुभ हस्ते प्रज्वलित कराव्या ज्ञानज्योती, प्रज्वलित कराव्या ज्ञानज्योती. बाबासाहेबांच्या प्रतिमेचे पूजन करताना आपण पुढील कोट्स यूज करू शकता. नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या ज्ञान सागराला, नमन त्या कोटींच्या उद्धारकाला, नमन माझे महामानवाला, नमन माझे महामानवाला, नमन माझे विश्वरत्नाला, नमन माझे विश्वरत्नाला. कार्यक्रमाचा पुढचा टप्पा म्हणजे मान्यवरांचे परिचय व स्वागत. अध्यक्षस्थानी श्री सौ यांचे स्वागत, प्रमुख पाहुणेस्थानी श्री सौ यांचे स्वागत. अतिथींच्या आगमनाने झाले वातावरण प्रसन्न उल्हासित, अतिथींच्या आगमनाने झाले वातावरण प्रसन्न उल्हासित, करुणी उपकृत आम्हा, करुणी उपकृत आम्हा, स्वीकारावे आमचे स्वागत, स्वीकारावे आमचे स्वागत. इथे तुम्ही एखादी पुस्तक, एखादी पुष्प किंवा एखादी रोपटं देऊन मान्यवरांचे स्वागत करू शकता. कार्यक्रमाचा पुढचा टप्पा म्हणजे प्रास्ताविक. सुखदुःखाच्या छायेतून कळते, सुखदुःखाच्या छायेतून कळते जसे सार अवघ्या जीवनाचे. आत्मा कार्यक्रमाचा दर्शविते, आत्मा कार्यक्रमाचा दर्शविते तसे हे महत्त्व प्रास्ताविकाचे, तसे हे महत्त्व प्रास्ताविकाचे. आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आपल्या शाळेचे श्री सौ करतील. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपस्थित प्रमुख अतिथी व येथे जमलेल्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, देशाच्या सामाजिक, आर्थिक, राजनैतिक, कायदा, शैक्षणिक, सांस्कृतिक, विद्युत, जल, कृषी, स्त्री उद्धार, कामगार, शेतकरी, औद्योगिकरण, दलितोद्धार अशा अनेक क्षेत्रात अतुलनीय योगदानामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आधुनिक भारताचे जनक असेही संबोधले जाते. इसवी सन दोन हजार बारामध्ये झालेल्या सर्वात महान भारतीय the greatest Indian या भारताच्या आंतरराष्ट्रीय सर्वेक्षणात स्वातंत्र्यानंतर सर्वात महान भारतीय म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विजयी घोषित झालेले आहेत. कोलंबिया विद्यापीठाने जगातल्या शीर्ष शंभर विद्वानांची यादी तयार केली, त्यात त्यांनी प्रथम स्थानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव ठेवून त्यांना जगातील नंबर वन महाविद्वान म्हणून त्यांचा गौरव केला. इंग्लंडच्या ऑक्सफोर्ड विद्यापीठाने गेल्या दहा हजार वर्षामधील जगातल्या सर्वात प्रभावशाली शंभर विश्वमानवांची यादी प्रकाशित केली. त्यात चौथ्या स्थानावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तर प्रथम स्थानावर बुद्धाचे नाव होते. प्रचंड कुशाग्र बुद्धिमत्ता, प्रगाढ विद्वत्ता, तल्लख स्मरणशक्ती असलेले बहुआयामी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ज्ञान क्षेत्रातील तब्बल चौसष्ट विषयावर प्रभुत्व, मास्टरी होते. एवढ्या साऱ्या विषयावर प्रभुत्व असणारे जगाच्या इतिहासातील ते प्रथम व एकमेव व्यक्ती आहेत असे इंग्लंडच्या केम्ब्रिज विद्यापीठाने संशोधनातून सिद्ध केले असून या विद्यापीठाचे त्यांना जगातील सर्वात बुद्धिमान व्यक्ती म्हणून घोषित केले आहे. भारतीय बौद्धासाठी डॉक्टर आंबेडकर हे महान बोधिसत्व आहेत. हे बौद्ध धर्मातील सर्वोच्च उपाधी त्यांना नेपाळमध्ये इसवी सन एकोणीसशे चौपन्नमध्ये संपन्न झालेल्या जगातील बौद्ध धर्म परिषदेसाठी आलेल्या बौद्ध भिक्खूंनी प्रदान केली होती. त्यानंतर इसवी सन एकोणीसशे पंचावन्नमध्ये दलाई लामा बाबासाहेबांना भेटले तेव्हा लामांनी त्यांना बोधिसत्व संबोधले होते. जातीव्यवस्थेविरुद्ध प्रखर संघर्ष, महान भारतीय संविधान निर्माण अशा अनेक अतुलनीय देशसेवेसाठी दिलेल्या योगदानामुळे इसवी सन एकोणीसशे नव्वद साली भारत सरकारने त्यांना भारतरत्न या भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्काराने गौरवले. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतातीलच नव्हे तर जगातील कोट्यवधी शोषित, पीडित, क्रांतिकारी व मानवतावादी लोकांचे प्रेरणास्थान झाले.
बाबासाहेबांचा जन्मदिवस, भीमजयंती किंवा आंबेडकर जयंतीसुद्धा जगातल्या पासष्टपेक्षा अधिक देशात दरवर्षी साजरी केली जाते. सामाजिक आणि आर्थिक अडचणींवर मात करून महाविद्यालयीन पदवी मिळवणाऱ्या दलितांच्या पहिल्या पिढीमधील ते एक होते. नंतर कायदा, अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र यातील अभ्यास व संशोधन यासाठी त्यांना कोलंबिया विद्यापीठात आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स इथून विविध पदव्या मिळवलेल्या आहेत. बाबासाहेबांनी केलेल्या त्याग व समाज परिवर्तनासाठी सोसलेल्या अगणित यातना याची जाण आपण सर्वांनीच सतत ठेवली पाहिजे. स्वतः बाबासाहेब सांगतात की माझ्या नावाचा जय जयकार करण्यापेक्षा मी घालून दिलेली तत्वे प्रामाणिकपणे जपा, त्यांचे आचरण करा, हीच मला खरी आदरांजली ठरेल. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असे सांगतानाही बाबासाहेबांनी शिक्षणालाच प्रथम व महत्त्वाचे स्थान दिलेले आहे. सदैव त्यांच्या विचारांचे व तत्वांचे आचरण आपल्या जीवनात आणून राष्ट्रविकास करण्यासाठी आपण सर्व कटिबद्ध होऊयात. इतके बोलून मी माझ्या प्रास्ताविकास पूर्णविराम देतो, पूर्णविराम देते. धन्यवाद. त्यानंतर कार्यक्रमाचा टप्पा म्हणजे विद्यार्थी व शिक्षक यांची भाषणे. त्यानंतर कार्यक्रमाचा टप्पा म्हणजे अध्यक्षीय मान्यवर भाषणे. तेज तुमचे आहे सूर्यचंद्राहुनी जास्त, तेज तुमचे आहे सूर्यचंद्राहुनी जास्त, तुमच्या या बोलण्याच्या शब्दातच आहे जीवनाचे संपूर्ण शास्त्र. ज्ञानरूपी मार्गाच्या पदक्रमातून कळस गाडू प्रगतीचा, ज्ञानरूपी मार्गाच्या पदक्रमातून कळस गाडू प्रगतीचा, त्यासाठी मान आहे अध्यक्षीय मार्गदर्शनाचा, त्यासाठी मान आहे अध्यक्षीय मार्गदर्शनाचा. विद्यार्थ्यांच्या यशप्राप्तीसाठी यथायोग्य मार्गदर्शन आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय श्री सौ यांनी करून त्यांच्या ज्ञानकुंभातील काही मार्गदर्शनपर मौलिक विचार आमच्या विद्यार्थ्यांसमोर मांडावेत, जेणेकरून त्यांचे अनमोल व प्रेरक विचार विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आयुष्यातील प्रगतीसाठी मार्गदर्शक ठरतील. मी त्यांना विनंती करतो, विनंती करते की त्यांनी आपले बहुमूल्य मार्गदर्शन विचार विद्यार्थ्यांसमोर मांडावेत. धन्यवाद. यानंतर कार्यक्रमाचा टप्पा म्हणजे आभार प्रदर्शन. माझे सहकारी शिक्षक शिक्षिका श्री सौ यांनी आभार प्रदर्शन करावे अशी मी त्यांना विनंती करतो, विनंती करते. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांनी वेळात वेळ काढून आपला बहुमूल्य वेळ देऊन व विद्यार्थ्याप्रती अनमोल मार्गदर्शन केल्याबद्दल मी विद्यालयांच्या वतीने आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो, आभार मानते. आपले असेच मार्गदर्शन सदैव आम्हाला लाभेल अशी अपेक्षा व्यक्त करतो, व्यक्त करते.
ज्ञानकुंभ रिता करुनी अनमोल प्रेरक ज्ञान दिले. ज्ञानकुंभ रिता करुनी अनमोल प्रेरक ज्ञान दिले. बोधामृत पाजुनी ज्ञानाचे आम्हा उपकृत केले. तुम्ही पाठीराखे आमुचे सदा तुमचाच आधार. तुम्ही पाठीराखे आमुचे सदा तुमचाच आधार. मार्गदर्शन असू द्यावे नित्य, मार्गदर्शन असू द्यावे नित्य. स्वीकारुनी हे आभार, स्वीकारुनी हे आभार. आपण केलेल्या मार्गदर्शनाचा, प्रेरक विचारांचा व अनुभवांचा फायदा आमच्या विद्यार्थ्यांना नक्कीच होईल व त्याची सर्वांगीण समाज व राष्ट्रहित वह अशीच प्रगती साधली जाईल याची आम्हाला निशंक खात्री आहे. तसेच आजच्या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी ज्यांनी परिश्रम घेतले व प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ज्यांचे सहकार्य लाभले त्या सर्वांचे आभार मानणे देखील या प्रसंगी क्रमप्राप्त ठरेल. थेंबा थेंबाने तलाव भरतो, थेंबा थेंबाने तलाव भरतो, हाता हाताने कार्यक्रम फुलतो. जेथे तेथे आहेत या कार्यक्रमाचे शिल्पकार, जेथे तेथे आहेत या कार्यक्रमाचे शिल्पकार, तेव्हा मानलेच पाहिजे त्यांचे आभार, मानलेच पाहिजे त्यांचे आभार. शिल्पकार ते घटनेचे. यानंतर कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा म्हणजे समारोह. शिल्पकार ते घटनेचे, शिल्पकार ते घटनेचे, उद्धारक ते उपेक्षितांचे, विरोधक ते वर्णभेदाचे, भारतरत्न ते देशाचे, भारतरत्न ते देशाचे. दूत ते शांतीचे, दूत ते शांतीचे, प्रचारक ते समतेचे, प्रसारक ते धम्माचे, भारतरत्न ते देशाचे, भारतरत्न ते देशाचे. सागर ते ज्ञानाचे, पंडित ते कायद्याचे, अभिमान ते भारतीयांचे, अभिमान ते भारतीयांचे, भारतरत्न ते देशाचे, भारतरत्न ते देशाचे. महामानवाच्या स्मृतींना व कार्याला वंदन करून कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी एवढेच म्हणेन. अतिथींच्या येण्याने कार्यक्रमाला शोभा आली. आपल्या मार्गदर्शनाने आम्हाला दिशा मिळाली, आपल्या मार्गदर्शनाने आम्हाला दिशा मिळाली. शेवटी आता समारोपाची वेळ आली, शेवटी आता समारोपाची वेळ आली. आजच्या कार्यक्रमाची सांगता वंदे मातरम राष्ट्रगीताने होईल. सन्माननीय अध्यक्षांच्या परवानगीने आजच्या कार्यक्रमाचे येथे सांगता होते अशी मी जाहीर करतो, जाहीर करते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.